बोधकथा मुंगी व कोशातला किडा. एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असता कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला. कोशातून बाहेर पडलेले त्याचे पाय तो हळूहळू हलवीत होता. ते पाहून मुंगी म्हणाली, अरे रे, काय ही तुझी स्थिती? मला वाटेल तिकडे फिरता येतं, पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात. तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फारच अंतर आहे. यावर किडा काहीच बोलला नाही. पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तिथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच तिथे पडले असून तो किडा कुठेतरी निघून गेला आहे असे तिला दिसते. ती इकडे तिकडे फिरत आहे तोच एक सुंदर फुलपाखरू आपल्या पंखाने तिला वारा घालत असताना दिसले. ते तिला म्हणाले, अगं त्या दिवशी बंदिवान म्हणून तू माझी कीव करीत होतीस, माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस. तोच कोशातला किडा मी आहे हे लक्षात घे. आपल्याला वाटेल तिकडे फिरता येतं अशी बडाई मारायची असेल तर खुशाल मार, तोपर्यंत मी थोडं आकाशात फिरून येतो. इतके बोलून त्या फुलपाखराने एक भरारी मारली व उंच आकाशात गेले. तात्पर्य, संकटात असलेला माणूस पुन्हा कधीही वर डोके काढणार नाही अशा समजुतीने त्याचा उपहास करून त्याच्याजवळ स्वतःच्या वैभवाबद्दल बडाई मारणे हा मूर्खपणा होय. तर ही होती आजची आपली छोटीशी बोधकथा. अशाच आणखीन बोधकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.